नमस्कार मंडळी, मी देवांग तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये म्हणजेच देवांगची वनवारीमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण वाघ पाहिलेत, बिबट्यांचे किस्से ऐकलेत, पण आज मी तुम्हाला एका अशा योद्ध्याची ओळख करून देणार आहे ज्याचं संपूर्ण शरीर म्हणजे एक अभेद्य किल्ला आहे. हा प्राणी डायनासोरच्या काळापासून आजवर स्वतःला वाचवत आलाय, पण आज तो संकटात आहे. एक आठवडा झालं आपण भेटलो नाही, पण आजचा हा खास व्हिडिओ तुमची विचार करण्याची पद्धत बदलेल. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, कारण अशा प्रकारची माहिती तुम्हाला कुठेच मिळणार नाही. चला तर मग सुरू करूया आजची वनवारी. मंडळी, हा जो प्राणी तुम्ही पाहताय हा आहे चिलखत्या. पण याला चिलखत्या का म्हणतात? कारण याच्या अंगावर आठशे पेक्षा जास्त कडक खवले असतात. शास्त्रज्ञांच्या मते हा प्राणी पृथ्वीवर सुमारे सहा कोटी वर्षांपासून अस्तित्वात आहे. विचार करा, जेव्हा पृथ्वीवर मोठे बदल होत होते तेव्हाही या चिमुकल्या प्राण्यानं आपल्या चिलखताच्या जोरावर स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवलं. भारतात याच्या दोन प्रजाती आढळतात, इंडियन Pangolin आणि चायनीज Pangolin. याचं शरीर बघा, याला दात नसतात, पण याची पोटाची रचना अशी आहे की तो अन्न सहज पचवू शकतो. याची जीभ ही त्याच्या शरीरापेक्षाही मोठी असू शकते, जी त्याच्या छातीच्या बरगड्यांपर्यंत जोडलेली असते. तो जेव्हा जीभ आपली बाहेर काढतो तेव्हा तो सेकंदाला अनेक वेळा मुंग्या फस्त करतो आणि त्याचे पुढचे पाय इतके मजबूत असतात की तो कडक जमीन सुद्धा काही मिनिटांमध्ये खोदू शकतो. जेव्हा एखादा शत्रू समोर येतो तेव्हा हा प्राणी पळत नाही, कारण निसर्गाने याला पळण्यासाठी वेग दिलेला नाही. मग तो काय करतो? तो स्वतःला इतका घट्ट गोल करून घेतो की जगातील सर्वात शक्तिशाली जबडा असलेला प्राणी सुद्धा त्याला उघडू शकत नाही. हो, सिंहाचे दातही या चिलखतावर घासले जातात. हा निसर्गाचा सर्वात सुरक्षित डिफेन्स मेकॅनिझम आहे.
मंडळी, तुम्हाला वाटेल हा प्राणी आपल्यासाठी काय कामाचा, पण ऐका, एका वर्षात हा छोटासा जीव सात कोटीपेक्षा जास्त वाळवी आणि मुंग्या खातो. जर हे नसतील तर वाळवी आपल्या शेतांचे आणि जंगलांचे मोठे नुकसान करेल. तो जमीन खोदून बिळे बनवतो, ज्यामुळे मातीची सुपीकता वाढते आणि पाणी जमिनीत मुरायला मदत होते. तो आहे म्हणून जंगल आहे. पण आज सर्वात मोठी शोकांतिका काय आहे माहिती आहे? हा जगातील सर्वात जास्त तस्करी होणारा प्राणी आहे. चीन आणि इतर देशांमध्ये असा खोटा समज आहे की याच्या खवल्यांमध्ये औषधी गुणधर्म आहेत. वास्तविक ते खवले फक्त आपल्या नखांसारखे केराटिनचे बनलेले असतात. या अंधश्रद्धेपोटी दरवर्षी हजारो चिलखत्यांची हत्या केली जाते. आज हा प्राणी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि जर आपण काही केलं नाही तर पुढची पिढी याला फक्त पुस्तकातच पाहू शकेल. तर मित्रांनो, जनजागृती हाच एकमेव मार्ग आहे. जर आपल्याला कुठेही असा प्राणी दिसला किंवा कोणी त्याची शिकार करत असेल तर तात्काळ वन विभागाला कळवा. या मुक्या प्राण्याला आवाज देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तर मंडळी, कशी वाटली आजची ही खास वनवारी? चिलखत्याबद्दलची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांची अंधश्रद्धा दूर होईल. कमेंट्समध्ये सांगा पुढचा व्हिडिओ कोणत्या प्राण्यावर हवाय. आणि जाता जाता पुन्हा सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून आपण आपल्या निसर्गाला वाचवू शकू. तर पुन्हा भेटूया अशाच एका थरारक अनुभवासह. तोपर्यंत निसर्गाची काळजी घ्या. धन्यवाद आणि पाहत रहा देवांगची वनवारी.